हे रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं, केली या चर्चा गावात. एका हाकेला पब्लिक जमती या, एका हाकेला पब्लिक जमती या माझ्या समीर अण्णाच्या नावाने.
हकेला पब्लिक जमतीया माझ्या समीर भाऊच्या नावानं. एका हकेला पब्लिक जमतीया माझ्या समीर भाऊच्या नावानं.
कामशेत शहरात झाली हवा, ए कामशेत शहरात झाली हवा, लावायची तेवढी ताकद लावा.
हवाची एवढी करायची हवा, करायची तेवढी करायची हवा.
विरोधकांनो ध्यानात ठेवा, विरोधकांनो ध्यानात ठेवा, विरोधकांनो ध्यानात ठेवा, शोभून दिसतोय भीमाचा छावा.
शोभून दिसतोय भीमाचा छावा, शोभून दिसतोय भीमाचा छावा.
मग काय कामशेत शहराची त्यालाच साथ, आवाज दिला या भावाने. एका हाकेला पब्लिक धावती या, एका हाकेला पब्लिक धावती या माझ्या समीर अण्णाच्या नावानं.
पब्लिक धावती माझ्या समीर अण्णाच्या भावाने. एका हाकेला पब्लिक धावती माझ्या समीर अण्णाच्या भावाने.
रेकॉर्ड ब्रेक केली या त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केला, झाली या चर्चा गावात.
रेकॉर्ड ब्रेक केली या त्याने.
एका हाकेला पब्लिक जमतय र माझ्या समीर अण्णाच्या नावानं.
हकेला पब्लिक जमती माझ्या समीर अण्णाच्या नावाने. एका हकेला पब्लिक जमती
जमतय र माझ्या समीर अण्णाच्या नावाने, जमतय र माझ्या समीर अण्णाच्या नावाने.
एका हकेला पब्लिक जमती माझ्या समीर.
या ठिकाणी या कार्यक्रमाला मावळ शहराच्या RPIच्या अध्यक्ष, महिला अध्यक्ष सन्माननीय आदरणीय रोहिणीताई मनीष देसाई यांचं शुभागमन झालेलं आहे. ताई तुमचं मनपूर्वक सरचं स्वागत या ठिकाणी. त्याचप्रमाणे लॉडिकली कंपनीचे Abhijit Sunil Rokade, owner business sound Lonavala यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत. आमचे बंधू मनीष देसाई यांचं देखील मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. अतिशय आनंद घेत आहोत या कार्यक्रमाचा. दोन गीतं झाल्यानंतर या ठिकाणी एक गीत झाल्यानंतर आपण सत्कार समारंभ घेणार आहोत काही मान्यवरांचा. आदरणीय संतोष भाऊ कदम आणि अमरजी चौरे या ठिकाणी तो सत्कार समारंभ घेणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी आम्हाला विचार असा केलेला आहे की या ठिकाणी आपल्या सर्वांच्या मनोरंजनासाठी पुन्हा एकदा अभिनेत्री, सर्वांची लाडकी भारदवी चिरमुले यांना मी आमंत्रित करतो या मंचावर आणि पाहूया, आनंद घेऊया. सुरुवातीलाच या ठिकाणी आपण त्यांचा परफॉर्म पाहिला होता, खूप सुंदर असं नृत्य सादर केलं होतं आणि आम्हा सर्व कलाकारांना देखील त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. खऱ्या अर्थानं एक कलाकार एक कलाकाराला जाणू शकतो आणि भारदवी खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या सर्व कलाकारांचा या ठिकाणी जो सन्मान केलेला आहे. आणि खास पप्पू बंड सरांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आपल्या सर्व कामशेतील मावळ तालुक्यातील भीम सैनिकांना खऱ्या अर्थानं सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन करतो. आणि आता विनंती करतोय पुन्हा एकदा सर्वांची लाडकी भारदवी चिरमुले. अरे शिट्ट्या टाळ्या नाही झाल्या का? दमले दमलं पब्लिक, दमलं कामशेतचं, मजा नाही मित्रमंडळी. मुंबईहून आलेली ही कलाकार आहे आणि आपल्या मावळ्यातली प्रथा आहे, प्रत्येक कलाकाराचा खऱ्या अर्थानं आपण आदर करतो, अभिनंदन करतो आणि म्हणूनच आपल्या प्रेमापोटी भारदवी चिरमुले.
ये मावशे, ये ताई, ये कमला, अक्काच्या लग्नाला गाणं गाव.
पहिल्या धाराच्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, हे कालीच केलंय बाद. ही पोलिसाजूक तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय नाद, तिला मावऱ्याचा लागलाय नाद. हा चोरून जरी यो गॅटमॅट झाला, खबर झाली गोली वाऱ्याला. हा चोरून जरी यो गॅटमॅट झाला, खबर झाली वाऱ्याला अव लागलाय आता तोला सुटाया,
अगं सांभाळ.
लागलाय आता तोला सुटाया, इस्काची फुटली लाट ही पोलिसा.
ए मेरे मर्द का मिजाज भारी, वादा करके है लाया फेरारी, देखे है पूरा कोलीवाड़ा, आता थोडा तो भाव मला खाऊ दे, मला जाऊ दे, मला जाऊ दे, मुझे जाने दे, हाँ मला जाऊ दे.
ए?
हे उरात होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
अ, अ, अ.
अरे उरात होतय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही कीर्तीची बाधा झाली. आता धीर झालो या मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या आणि उडतय मुंगट पळतय झिंगट रंगात आलं या झालंय.
वाह वाह, क्या बात है. हाँ. ओ क्या बात है, एकच नंबर. आणि आता मी विनंती करतो मुंबईहून आपल्या सर्वांचा या ठिकाणी आपली कला सादर.